नमस्कार. सर्व राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या लेकींना गुरुजन चॅनलचा सप्रेम नमस्कार आहे. सोबतच मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना सुद्धा सादर प्रणाम आहे. बहिणींनो, तुम्ही या टेटमध्ये अजब कमालच केली. पुरुषांपेक्षा सुद्धा जास्त फॉर्म हे यावेळेस महिलांचे आहेत. पुरुषांपेक्षाही जास्त मार्क्स हे यावेळेस महिलांना आहेत आणि यावेळेस नंबर ऑफ फिमेल कॅन्डिडेट्स ज्या सिलेक्ट होणार आहेत, महिला उमेदवारांची संख्या ही पुरुषांपेक्षा जास्त राहणार आहे. त्यामुळं तुमच्या कार्यकर्तृत्वाला सलाम आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महिलांचा cut off हा प्रत्येक कॅटेगरीमध्ये कितीपर्यंत जाऊ शकतो. महिलांनी जे जास्त फॉर्म भरलेले आहेत त्यामुळं मागच्या वेळेस महिलांना जो cut off कमी लागलेला होता तो आता यावेळेस पुरुषांपेक्षा जास्त राहणार आहे. तो कशा पद्धतीनं राहणार आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी तो सर्वाधिक असेल, कोणत्या कॅटेगरीमध्ये तो सर्वात कमी असेल, समांतर आरक्षणाचा फायदा महिला उमेदवारांना कशा पद्धतीने होऊ शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सोबतच तुमच्या शिक्षणानुसार तुम्हाला किती मार्क्स हे सेफ असू शकतात आणि कोण्या ठिकाणी म्हणजे विथ इंटरव्ह्यू किंवा विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकते याच्या संदर्भामधली शक्यता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आम्ही जी सांगितलेली माहिती आहे ती जर तुम्हाला खरी अथवा बरी वाटली तरच आमच्या व्हिडिओला लाईक करा असं आम्ही म्हणणार नाही. तुम्ही लाईकही करू नका, तुम्ही सबस्क्राईबही करू नका, शेअरही करू नका, याच्या भानगडीत पडू नका. आम्ही फक्त जी दिलेली माहिती आहे ती जर बरोबर वाटली तरच पुढचा व्हिडिओ पाहा, नाही तर पाहू नका. कारण की अनेक वेळा होतं की नुसतं टाईमपास, निव्वळ बडबड ही यूट्यूबवरती केल्या जाते. त्याच्यामुळं मी जर तुम्हाला असं वाटलं की त्याच कॅटेगरीमधला आहे तर याच्यानंतर आपला एकही व्हिडिओ तुम्ही बघू नका, हे मात्र तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो. बहिणींनो बघा, त्या ठिकाणी जनरलमध्ये महिला उमेदवारांची संख्या आहे 26,475, OBCमध्ये सर्वाधिक महिला आहेत 43,000. त्यामुळं हा आकडा जर तुम्ही कम्पेअर केला इतर सर्व कोणत्याही कॅटेगरीसोबत तर सर्वाधिक कॉम्पिटिशन तुम्हाला OBC कॅटेगरीमध्ये दिसेल. आता बघा, OBC कॅटेगरीमध्ये पुरुषांपेक्षा जास्त महिलाच आहेत, जनरल कॅटेगरीमध्ये पुरुषांपेक्षा जास्त महिलाच आहेत, SC कॅटेगरीमध्ये जास्त महिलाच आहेत, NT कॅटेगरीमध्ये महिलाच जास्त आहेत, EWSमध्ये महिलाच, SEBCमध्ये महिलाच, SBCमध्ये सुद्धा महिलाच. फक्त दोनच अशा कॅटेगरी आहेत की ज्याच्यामध्ये पुरुषांपेक्षा संख्या ही महिलांची कमी आहे, ती म्हणजे ST category आणि दुसरी म्हणजे VJ category. आता जर आपण तुलनेमध्ये पुरुषांच्या तुलनेमध्ये जर महिला उमेदवारांची संख्या कन्सिडर केली तर ती तुलनात्मकदृष्ट्या 50%पेक्षा जास्त आहे. ठीक आहे, म्हणजे सगळ्याच कॅटेगरीमध्ये OBCमध्ये तर प्रचंड जास्त आहे. आता नेमकं होईल काय की OBCमध्ये ज्या महिलांना 140पेक्षा जास्त मार्क आहेत तर त्यांचं सरळ सरळ जे सिलेक्शन आहे तर ते जनरल कॅटेगरीमधून होऊन जाईल आणि त्यामुळं जनरल कॅटेगरीमधल्या ज्या महिला उमेदवार आहेत, ठीक आहे, तर त्यांचं कॉम्पिटिशन वाढणार आहे. म्हणजे त्यांना जास्त मार्क असले तरीसुद्धा त्यांचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस हे थोडेसे कमी होतील. त्याच्यामागचं कारण असं आहे की इतर सर्व कॅटेगरीमधले जे उमेदवार आहेत, महिला उमेदवार, त्यांचे मार्क जास्त असल्या कारणामुळे त्यांचं कन्व्हर्जन हे कुठं होऊ शकते, ओपन कॅटेगरीसाठी होऊ शकते, परंतु त्याची शक्यता खूप कमी असते. एखाद्या संस्थेवरती किंवा जिल्हा परिषद शाळेवरती तुमचं सिलेक्शन होत असताना त्या ठिकाणी नेमके किती प्राधान्यक्रम आलेले आहेत, ठीक आहे, आणि किती विद्यार्थ्यांनी सिलेक्ट करण्यासाठी त्या ठिकाणी चॉईसेस दिलेल्या आहेत, त्याच्यावरनं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डिसाईड करत असतात. आता बघा, मला असं वाटतं की ST कॅटेगरीमध्ये महिलांचा कट ऑफ हा 100% 100 मार्कांच्या खाली जाऊ शकतो. EWS कॅटेगरीमध्ये प्रत्येक तिसरी महिला ही सिलेक्ट होणार आहे, प्रत्येक 3 पैकी एक महिला सिलेक्ट होण्याचे चान्सेस आहेत, कारण की यामध्ये 100पेक्षा कमी मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची जर आपण संख्या पाहिली बहिणींनो तर ती प्रचंड जास्त आहे. EWS कॅटेगरीमध्ये 100पेक्षा कमी मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आहे 6757 आणि एकूण उमेदवारांची संख्या आहे 9822. म्हणजे त्या ठिकाणी फक्त 2-3 हजार विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड कॉम्पिटिशन आहे. EWS कॅटेगरीला आरक्षण असतं 10%, त्याच्यामुळे प्रत्येक 3 महिलांपैकी एक महिला सिलेक्ट होऊ शकते असं मला 100% वाटते. बघा आता पुढचा हिशोब पाहू आपण OBC कॅटेगरीचा. तर OBC कॅटेगरीला आपल्याला माहिती आहे की 13% न 19% त्या ठिकाणी रिझर्वेशन असतं. 19% जर आपण विचार केला बहिणींनो तर 100पेक्षा जास्त असणारे मार्क असणारे उमेदवार आहेत तर फक्त 27,407. आता 27,000 जर उमेदवार जास्त असतील तर त्यामध्ये बघा तुम्ही महिलांची संख्या किती आहे 43,574 आणि 100पेक्षा जास्त उमेदवार किती आहेत तर 27,000. म्हणजे यापैकी महिलाच ह्या जास्त असणार आहेत, ठीक आहे, कारण की महिलांनी यावेळेस प्रचंड अभ्यास केला, ज्या आमच्या भगिनी होत्या त्यांनी प्रचंड अभ्यास केला आणि त्यांनी प्रचंड चांगले मार्क आहेत, त्यामुळे पुरुषांचा कट ऑफ हा तुमच्यापेक्षा कमी लागेल. मग तुमच्यासाठी जिल्हा परिषदेसाठी सेफ स्कोअर किती राहू शकतो, 130 प्लस, 130 प्लस जर असला तर होऊ शकतं. मग 130 प्लस हे कोणत्यासाठी, तर ते सायन्स बॅकग्राऊंड असल्यासाठी, ज्यांना 6 ते 8चा सेकंड पेपर पास आहे किंवा 9वी 10वीला सिलेक्ट व्हायचं आहे विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये. मग समजा विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये जर अशा महिला असतील की ज्यांचं D.Ed झालेलं आहे किंवा BA D.Ed झालेलं आहे किंवा BA B.Ed झालेलं आहे, अशा महिलांना मात्र 130पेक्षा कमी मार्क जरी असले तरीसुद्धा त्यांचं जिल्हा परिषदेला सिलेक्शन होऊ शकतं OBC कॅटेगरीमध्ये. SC कॅटेगरीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की महिलांचा रिझर्वेशनचा कोटा जो आहे तो म्हणजे मार्क्सचा कोटा आहे, कट ऑफ, हे 100पेक्षा सुद्धा खाली येण्याचे चान्सेस आहेत. तीच चान्सेस कुठे आहेत ST कॅटेगरीमध्ये, कारण की ST कॅटेगरीमध्ये 100पेक्षा जास्त मार्क असलेले विद्यार्थ्यांची जर आपण संख्या पाहिली तर ती आहे फक्त 3660 आणि 130पेक्षा जास्त विद्यार्थी फक्त 237 आहेत. म्हणजे 110, 100 ते 130 या मार्कांमध्ये सर्वाधिक विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत, साधारणतः 3300. या 3300 विद्यार्थ्यांपैकी जर म्हणजे मध्ये जर 8442 82पैकी जेवढ्या जास्त महिला असतील त्यांचं सिलेक्शन होण्याची शक्यता त्या ठिकाणी जास्त आहे. आता महिलांना जर आपण ओव्हरऑल रिझर्वेशनचा विचार केला तर त्यांना किती असतं, 33%. तर 33%मध्ये महिला महिलांच्याही ठिकाणी लागतात, पुरुषांच्या जागा असतात त्याही ठिकाणी लागतात त्या. त्याच्यानंतर समांतर आरक्षणाचा फायदासुद्धा महिलांना होऊ शकतो, म्हणजे त्याच्यामध्ये समांतर आरक्षणामध्ये अंशकालीन असतं, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, ऑर्फन, त्यानंतर आपलं कुठलं असतं स्पोर्ट्स कॅटेगरी आणि एक्स आर्मी मन. तर एक्स आर्मी मनमध्ये तर काही महिला जास्त नाही येतात, ठीक आहे, परंतु बाकी इतर रिझर्व कोट्यामध्ये महिलांचं सिलेक्शन होऊ शकतं. तुमच्या वडिलांकडे जर भूकंपग्रस्त अथवा प्रकल्पग्रस्त असल्याचं जर प्रमाणपत्र असेल किंवा तुमच्या पतीकडे जर असेल तर त्याचा फायदा हे तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे. तर ते तुम्हाला कंटिन्युअसली त्या ठिकाणी लागू पडतं. आता SEBC कॅटेगरीमध्ये सुद्धा महिलांची संख्या खूप जास्त आहे, त्यामुळे SEBC कॅटेगरीमध्ये महिलांचा जो cut off आहे तो पुरुषांपेक्षा जास्त राहील. SEBC कॅटेगरीमध्ये एकूण उमेदवार आहेत 15,220 आणि त्यापैकी 100पेक्षा कमी मार्क असलेले विद्यार्थी आहेत 6,478, म्हणजे राहिले साधारणतः 9,000. 9,000 विद्यार्थ्यांपैकी आता टोटल 15,000पैकी महिलांची संख्या आहे 9,008, म्हणजे फक्त बाकी 6,212च मुलं आहेत त्याच्यामध्ये, ठीक आहे, पुरुष. महिलांचा cut off या ठिकाणी मला असं वाटतं SEBCमध्ये जिल्हा परिषदेसाठी साधारणतः 120+ लागण्याची शक्यता आहे. जर समजा तुमचं BA D.Ed झालेलं असेल किंवा MA B.Ed झालेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुमचा cut off 100पर्यंत सुद्धा महिलांचा खाली येऊ शकतो. SBC कॅटेगरीमध्ये तर त्याच्यापेक्षा जास्त कॉम्पिटिशन आपल्याला जरी पाहायला मिळत असेल, परंतु त्या ठिकाणी 2% रिझर्वेशन त्यांना असतं, म्हणजे 100पैकी 2 जागा SBC कॅटेगरीसाठी जातील. 33% रिझर्वेशनचा जर आपण विचार केला तर प्रत्येक तिसरी जागा ही महिलांसाठी सुटणार आहे. आता SBC कॅटेगरीमध्ये 1000 पुरुष आहेत, 1008 पुरुष आणि महिलांची संख्या आहे 2078 आणि त्यापैकी 100पेक्षा कमी मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आहे 1803. म्हणजे आपण त्याच्यामध्ये जर मॅक्झिमम पुरुष जरी कन्सिडर केले तर महिलांमध्ये जबरदस्त कॉम्पिटिशन SBC कॅटेगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. महिलांमध्ये VJ कॅटेगरीमध्ये सर्वात कमी कॉम्पिटिशन आहे, म्हणून त्यांचा cut off जो तो 90पर्यंत सुद्धा खाली येण्याची मला शक्यता वाटते. NT कॅटेगरीमध्ये त्याच्यानंतर NTB, NTC आणि NTD असते, ठीक आहे. तर त्या NTB, NTC आणि NTDमध्ये NTB कॅटेगरीमध्ये महिलांचं प्रमाण हे थोडंसं कमी आहे पुरुषांपेक्षा, त्याच्यामुळं त्या ठिकाणी चान्सेस हे पुरुषांचे जास्त आहेत, परंतु पुन्हा महिला ह्या पुरुषांच्या रिझर्वेशनचा फायदा घेऊ शकतात, त्याच्यामुळे NT कॅटेगरीमध्ये साधारणतः 110पर्यंत जिल्हा परिषदेचा cut off हा येऊ शकतो. अशा पद्धतीने एकंदरीत आपण ओव्हरऑल जरी सिच्युएशन बघितली बहिणींनो तर तुम्ही खूप मोठ्या प्रमाणाने लाडक्या बहीण योजनेमध्ये ज्या पद्धतीनं फॉर्म भरले होते तशाच पद्धतीने इकडे सुद्धा फॉर्म भरले आणि फक्त फॉर्म भरले नाही तर इतके जबरदस्त मार्क मिळवलेले आहेत की तुमच्यामध्ये प्रचंड मोठी कॉम्पिटिशन आता व्हायला लागलेली आहे. एक म्हणजे महाराष्ट्र राज्य शासनाचं खरंच कौतुक करावं लागेल की त्यांनी उच्च शिक्षणामध्ये महिलांना प्राधान्य दिल्यामुळं त्या ठिकाणी महिला ह्या जास्तीत जास्त शिक्षण घेत आहेत, चांगला स्कोअर त्या ठिकाणी येत आहे. मी इंटरव्ह्यूला सुद्धा ज्यावेळेला गेलो होतो तर महिला कॅन्डिडेट्स ह्या खरंच खूप पोटॅन्शियलने त्या ठिकाणी येतात आणि त्या पुरुषांसमोर चॅलेंज उभं करतात. मला असं वाटतं वैयक्तिकरित्या की ह्या शिक्षक भरतीमध्ये महिलांचं जे प्रमाण असेल पुरुषांच्या तुलनेमध्ये तर ते जास्त राहील. म्हणजे जर समजा आपण विचार केला 10,000 जागा जर समजा आल्या तर मला हमखास खात्री आहे की 5,000पेक्षा जास्त महिलाच राहतील, पुरुषांचं प्रमाण हे महिलांपेक्षा कमी राहील. का? कारण की ओव्हरऑल जर आपण आकडा बघितला तर तो महिलांचा जास्त आहे. फक्त VJ category आणि मला वाटतं ST category, हे दोनच कॅटेगरीमध्ये महिलांचं प्रमाण हे थोडंसं कमी आहे. परंतु मार्कवाईज जर आपण बघितलं तर त्यांचे मार्क्स हे पुरुषांपेक्षा जास्त आहेत. त्यामुळं साहजिकच आपण जे म्हणतो की पुरुषांपेक्षा स्त्रिया कुठेही कमी नाहीत, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या समोर जात आहेत. मला असं वाटतं की त्यांच्या खांद्याला खांदा नाही, आता स्त्रियांचा खांदा हा पुरुषांपेक्षा मोठा व्हायला लागलेला आहे. शुभेच्छा आहेत तुम्हाला. हे जे आपल्याला शिक्षण मिळत आहे, जसं सावित्रीबाई फुले यांनी, राजमाता जिजाऊ यांनी जी संस्कारांची रुजवण छत्रपती शिवरायांवरती केली, सावित्रीबाई फुले यांनी हजारो केवळ मुलींना घडवलं नाही तर त्यावेळेच्या शूद्रांच्या मुलांनासुद्धा त्या ठिकाणी शाळेमध्ये शिकवलं आणि त्यामुळं आलेल्या हजारो पिढ्या त्या ठिकाणी शिकल्या गेल्या. तर हेच विद्यादानाचं अतिपवित्र कार्य तुमच्या सर्वांच्या हातून घडो अशी आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा आहे. शिक्षक भरतीच्या संदर्भाने, महिला आरक्षणाच्या संदर्भाने तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते बिनधास्त कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक अथवा चॅनलला सबस्क्राईब करण्याच्या भानगडीमध्ये कृपया पडू नका, ते महत्त्वाचं नाही आहे. खूप खूप धन्यवाद ताईंनो.